अल्पवयीन आरोपी संदर्भात प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नी सोनाली तनपुरे यांनी एक्सपोज केली आहे. अल्पवयीन आरोपी आपल्या मुलाच्या शाळेत शिकत होता. आरोपीनं शाळेत तनपुरेंच्या मुलाला त्रास दिल्याची सोनाली तनपुरे यांनी माहिती दिली आहे. अल्पवयीन मुलाविरोधात सोनाली तनपुरे यांनी पालकांकडे त्यावेळी तक्रार केली होती, असं सुद्धा त्यांनी आपल्या एक्सपोजमध्ये म्हटलेलं आहे. तर सोनाली तनपुरे यांनी आपल्या एक्सपोजमध्ये काय म्हटलंय आपण बघूयात. कल्याणी नगर इथल्या कार ॲक्सिडेंट नंतर पुन्हा एकदा त्या गोष्टी आठवल्या, असं त्यांनी आपल्या एक्सपोजमध्ये म्हटलेलं आहे. सोनाली तनपुरे यांची एक्सपोज, संबंधित घटनेमधील मुलगा हा माझ्या मुलासोबत एकाच वर्गामध्ये शिकत होता. त्यावेळी त्यापैकी काही मुलांकडनं माझ्या मुलाला खूप त्रास झाला होता. या मुलांची तक्रार मी त्यांच्या पालकांकडे सुद्धा केली होती, अशी माहिती तनपुरे यांनी दिली आहे. मात्र योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी या मुलांच्या त्रासाला कंटाळून त्याची शाळा बदलावी लागली. वाईट प्रवृत्ती असणाऱ्या मुलांची दखल वेळीच घेतली गेली असती तर असा भयंकर गुन्हा कदाचित घडला नसता. या सगळ्या प्रकारानंतर सोनाली तनपुरे यांची ही एक्सपोजवरती प्रतिक्रिया.